नमस्कार, तर आज आपल्यासोबत आहे पुणेरी पलटणचा एक यंग डिफेंडर आणि कोल्हापूरचा ढाण्या वाघ म्हणजे आपला दादासो पुजारी. तर दादासो पुजारी, मी तुला विचारेन की तुझ्या कबड्डीची सुरुवात कशी झाली आणि Puneri Paltan, Kolhapur ते पुणेरी पलटण हा एक प्रवास कसा होता तुझा?
कबड्डीची सुरुवात म्हणजे माझ्या गावातून झाली. म्हणजे माझ्या मी जिथं राहत होतो तिथं गल्लीमध्ये पोरं खेळायची जायची सगळी सर्व. पण तिथं एक म्हणजे जो आमचा मग क्लब आहे शिवराय क्रीडा मंडळ, तिथं जो शिकवत होता ना कोच उत्तम गावडे दादा, म्हणजे आमचा कोच, माझा कोच, तर त्याला बघून मी श श कबड्डी शिकलो, म्हणजे खेळलो आणि चालू केली कबड्डी. आणि तिथून पुढे मी असंच खेळत राहिलो. मग कोल्हापूरकडून ज्युनियर स्टेट खेळलो, तिथं आम्ही फायनल मारली ज्युनियर स्टेटला. तिथून मग संग्राम संग्राम मांजरेकर सर, जे युवा कबड्डी पहिला युवा पलटणला कोच होते, त्यांनी मला युवा पलटणला बोलवलं. मग तिथून मग युवा पलटणमध्ये प्रॅक्टिस चालू झाली. त्यानंतर मग ज्युनियर नॅशनलला सिलेक्शन झालं महाराष्ट्रासाठी आणि पहिल्याच वर्षी मी महाराष्ट्राचा कॅप्टन म्हणून खेळलो. आणि त्यानंतर मग खेलो इंडिया पण खेळलो, दोन खेलो इंडिया खेळलो आणि त्यानंतर मग असंच युवा पलटणमध्ये खेळत राहिलो.
आणि तुला जो युवा पलटणमध्ये जी संधी भेटली, युवा पलटणमध्ये असा तू ॲज अ डिफेंडर म्हणून कोणत्या गोष्टी शिकला आणि तुला तिथे एक अनुभव कसा होता?
अनुभव म्हणजे तिथं आमचे संग्राम मांजरेकर सर होते प्रॅक्टिस घ्यायला आणि अशोक शिंदे सर डेली रोज प्रॅक्टिस घेत होते. तर मी पण फक्त पहिलं ज्युनियर खेळलो तेव्हा खूप एवढे स्किल माहिती नव्हते आणि तिथं गेल्यावर म्हणजे खूप ॲडव्हान्स स्किल शिकायला भेटले. म्हणजे डाय, thigh hold, running chain, double ankle hold, असं असं पूर्ण अँक ॲडव्हान्स स्किल आम्हाला मला शिकायला भेटले तिथे आणि चांगली झाली प्रॅक्टिस.
युवा पलटण नंतर तू आता नुकताच झालेल्या युवा सिरीजमध्ये तुझा जो परफॉर्मन्स दिला असेल, तर युवा सिरीज ही तुझ्या पुणे प्रो कबड्डीसाठी किती महत्वाची ठरली आणि युवा सिरीजकडे तू कसं बघतो?
युवा कबड्डी सिरीज म्हणजे जे खालून ज्युनियर प्लेयर येणार त्यांना पण खूप चांगलं आहे प्रो कबड्डीसाठी, एक ते खूप चांगले आहे. म्हणजे युवा कबड्डी सिरीज अशी आहे की प्रो कबड्डीसारखीच आहे दुसरी, म्हणजे जी लाईट आहे ती म्हणजे पोरांना जे कॉन्फिडन्स मिळेल ती तो तो प्रो कबड्डीसाठी खेळण्यासाठी मिळेल कॉन्फिडन्स.
आणि तिथं तू जो युवा कबड्डीचा प्लॅटफॉर्म आहे तू कसा बघतो त्याकडे? तिथं जी ऑपॉर्च्युनिटी भेटली, त्यानंतर अजून एक पोरांचं युवा कबड्डीतर्फे प्रो कबड्डीमध्ये सिलेक्शन झालं, तर त्या प्लॅटफॉर्मकडे तू कसं बघतो?
प्रो आता युवा कबड्डी सिरीजमधून खूपच पोरांचं प्रोमध्ये सिलेक्शन झालं आणि खेळ आता तिथं पोरं खेळत आहेत ना, म्हणजे ज्युनियरला खेळत आहेत चांगली. तसं मी झालो, प्रफुल्ल जावरे खेळतोय, शिवम भटरे खेळतोय, विशाल ताटे खेळतोय. आता म्हणजे महाराष्ट्राचे खूपच प्लेयर युवा कबड्डी सिरीजमधून प्रो कबड्डीमध्ये आले.
तर त्यानंतर मी आता येतो प्रो कबड्डीकडे. अं, नुकताच झालेली गुजरात टायटन्स विरुद्धची मॅच असेल, ज्यामध्ये तू गुमान सिंगचा जो लास्टचा टॅकल केला, त्यावेळी तुझा डोक्यात माइंडसेट काय होता आणि ती मॅच सिच्युएशन काय होती?
हां, म्हणजे मॅच सिच्युएशन होती थर्ड इक्वल होती मॅच आणि last raid do or die raid होती. तर कोचने आणि आमच्या कॅप्टननी आकाशदादांनी सांगितलं होतं की टाइम आउट घेतलेला त्याच्या आधी एक मिनटं सांगितलं होतं दुवाडा रेडाला घ्यायचं, म्हणजे काय जरी झालं तरी टॅकल आपल्याला करायचीच आहे आणि ती टॅकल मी केली आणि आम्ही मॅच जिंकलो.
त्यावेळी मनामध्ये अशी काही भीती होती की जर माझी टॅकल फेल झाली तर मॅच माझ्यामुळे हरू शकते?
मनामध्ये भीती नव्हती, म्हणजे आमच्या कॅप्टननी, जे आतमध्ये प्लेयर आहेत, मोहित असेल, पंकज असेल, त्यांनी सर्वांनी मला म्हणजे जो कॉन्फिडन्स दिलता त्यांनी म्हणजे मनातली भीती पूर्ण केली.
आणि ज्यावेळी तू ॲज अ डिफेंडर म्हणून ग्राउंडवरती उतरतो, समोर एवढे चांगले रेडर असतात, तर त्यावेळी तुझ्या डोक्यामध्ये काय असतं की आता हा एवढा भारी रेडर आहे, माझी कधी टॅकल सक्सेस होऊ शकते, कधी नाही होऊ शकतं, लोक माझ्याबद्दल काय विचार करतील, माझ्यामुळे मॅच गेली तर, तर असं मनामध्ये कधी भीती राहते?
हो. असे मनामध्ये भीती राहते पहिला, पण जे प्लेयर आहेत ना सोबत आमच्या, एवढे कॉन्फिडन्स देतात ना, जे मॅटवर उतरताना स- न- स- भीती समजतच नाही आपल्याला.
त्यानंतर मी तुला विचारतो, तरुण खेळाडूमुळं आता तू जे कामगिरी करतोय त्या ता- कामगिरीकडे तू कशी बघतोय? तुझी जी आता सध्या जी प्रो कबड्डीची कामगिरी आहे त्या कामगिरीकडे कसं बघतोय तू?
हां. म्हणजे मी आता खेळतोय ठीक, पण मला नाही वाटत की मी अजून आपला माझा बेस्ट देतोय. मी अजून खूप चांगला बेस्ट देण्याचा प्रयत्न करेन माझ्या टीमसाठी.
आणि जेव्हा मॅचमध्ये समज अशी तुझी दोन तीन टॅकल कंटिन्यू अनसक्सेस होतात, त्यावेळी तू अशा कोणत्या गोष्टीवरती स्वतःला डेव्हलप करतो?
हो.
मॅच झाल्यानंतर काय करतो मॅच?
अ, जे म सक्से अनसक्सेसफुल टॅकल होतात, म्हणजे मनामध्ये एक येतं, अरे असं झालं नसलं पाहिजे, आपण टॅकल करायला गेलो तर आपले पॉईंट जातात. पण कोच असतात, बाकीचे प्ले सबस्टिट्यूशनला प्लेयर असतात, ते पण आपल्याला सांगत असतात असं नको करू, हे कर, मग त्यामुळे आपल्याला कॉन्फिडन्स मिळत जातो.
त्यानंतर मी तुला आता विचारतो की आता जी पुणेरी पलटणची टीम आहे त्यामध्ये तुला जो रे- असे तू सांग मला की असे कोणते सात रेडर आहेत त्या रेडर विरुद्ध तुला खेळायला आवडेल ओव्हरऑल प्रो कबड्डीमध्ये?
पुणेरी पलटणमध्ये की ओव्हरऑल प्रो कबड्डीमध्ये तर आमच्या टीममध्ये तर जे रेडर आहेत ते स्टारच आहेत आधीपासून, पण ते माझ्या टीममध्ये असल्यामुळे ते तर माझ्यासमोर खेळणार नाहीत कधीच.
हम्म. हम्म.
आणि पूर्ण टीममध्ये तर आशू मलिक आता टॉपचा रेडर आहे, आशू मलिक आहे, सचिन तन्वर आहे, त्यानंतर पवन शेरावत आहे, अर्जुन देशवाल आहे, त्यानंतर विजय मलिक आता चांगल्या फॉर्ममध्ये खेळतोय, शिवम पटरे आता चांगला खेळतोय महाराष्ट्राचा खेळाडू, त्यानंतर विनय खेळतोय हरियाणा स्टीलर्सचा.
हम्म. आणि जर एक आपल्याला ड्रीम टीम बनवायची असेल प्रो कबड्डीची सात जणांची, त्यामध्ये तू राईट कॉर्नर लावलायस, तर तुझ्यासोबत सहा जण असे कोण असतील, तू कोणत्या सहा जणांना घेशील?
हां. हो. मा माझ्यासोबत तर माझी इच्छा एकच आहे की जी पुणेरी पलटणची टीम आहे तीच माझ्यासोबत खेळेल.
Thank you दादा सर, तुझे Answer दिलं त्याबद्दल.
Thank you. Thank you.
जीते.